हॅलो, नमस्कार, मी सृष्टी. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहिलं पाहिजे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आपण आज बनवतोय चटपटीत मिरची फ्राय. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका. तर मी ह्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्यात, स्वच्छ कापडाने पुसून घेतल्यात आणि मग त्याला मध्येच कट करून घेते, म्हणजे आपल्याला मसाला भरता येईल. तर अशा प्रकारे सर्व मिरच्या मी कट करून घेते. तर आता मसाला ॲड करते, मसाला घेते त्याच्या आतमध्ये स्टफिंगसाठी भरण्यासाठी. तर धनिया पावडर, धनिया बडीशेप धनियाची पावडर असते ती, आणि हल्दी पावडर, जिरा पावडर, त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं. आणि मग मिरचीच्या मध्ये मध्ये जे आपण चीर मारली होती तर तिथे ते भरून घ्यायचं पूर्ण मसाला, आणि मग तिथे भरून घेते, मिरच्या भरून घेते पूर्ण. त्याच्याने काय होतं, तिखटसुद्धा नाही लागत आणि खूप चांगली टेस्ट येते. तर आता श्रावण महिना चालू झाला आहे, तर आपण आपले उपवाससुद्धा असतात, तर उपवासासाठी हे तोंडी लावणं म्हणजे मिरची फ्राय हे खूप छान लागतं. तर मी कढई घेतली, कढईमध्ये तेल ॲड केलं आणि त्याच्यामध्ये थोडीशी एक लसूणची पाकळी आणि ह्या मिरच्या अशा फ्राय करून घेते. झाकण ठेवते कारण धुवा होतो, लहान मुलं घरी असतात, झाकण ठेवून घ्यायचं, ठसका लागतो मिरचीचा त्याच्यामुळे. तर मिरच्या आपल्या फ्राय झाल्या आहेत. तर अशा प्रकारे वरून लिंबू ॲड करायचं आहे, लिंबू ॲड करून घेते. तर आपल्या चटपटीत मिरच्या रेडी आहेत. सो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye. Keep supporting. Thank you so much.